तर हाय, गुड मॉर्निंग. तर आता सकाळ सकाळ चालले मी कापूस वेचायला, कारण लईच फुटलाय आणि आभाळ पण लईच आले, त्याच्यामुळे लवकरच चालत तर सगळेच निघालो. तर हे बघा, अजून पाणी पण आहे आमच्या बघा नदीला, दिसते सगळं ठेवलं काही. तर कापूस इकडल्या साईडला आहे. तर इथं पहिल्यांदा वेचलेला आहे थोडा ह्या कडीला, म्हणजे 2 तास तिथे फुटला आहे पण परत अजून. तर आता परवारचा याचा, कारण पहिलीच वेचणी अजून झालीच नाही आणि लईच फुटला आहे. आणि लई फुटून चिफुटून परत ऊन पण होतं, त्याच्यामुळे काय वाटत नव्हतं ना. आता तर आज आभाळच निघलं आहे कालच्यापासून, म्हणून जर पाऊस आला तर कापूस खराब होते, त्याच्यामुळे याचायला ना आज पोरं पण लई मोठे लावलेत. तर मी थोडी लवकरच आले, कारण कृष्णा कल्याणी पण यायला लागलेत पाठीमागून. तर म्हणलं मी त्यावर चलते पुढे, या तुम्ही मागून. तर ते पण येतात आता, अजून काही आले नाही तर येतीलच ते पण. तर हे बघा, आमचा हा एक कापूस आहे बघा, बघा असा. पण काल हे इथे असलेला आहे एवढा जरा, बघा हे असलेला आहे कालचा. लांबवर गेला त्या पाता, म्हणजे जवळपास अर्धा झालाय बघा ना, अर्धाच राहिला याचा. तर आज काय व्हायचं नाही, पण उद्या होईल, कारण आज दुसरं पण काम आहे, जरा भाजी खुडायची मला. तर मी सकाळी थोडी वेळ चिचू लागणार आहे, एक तासभरच. म्हणलं मग नंतर आता जाणार आहे ना घरी, त्याच्यामुळे म्हणलं जोपर्यंत होईल याचायला जरा सकाळ सकाळ त्यांना लावते आणि मग मी जाईल नंतर. तर हे बघा असं राहिला याचायचा. अजून काय पोरं तर आलीच नाहीत बाई, किती वेळ आवाज देते. तर माझं ओटीचं कुठं टाकलं काय माहिती याचायचं. तर हा काही चालले आता पाहताना, कारण माझी पात पुढं होती लय लांब एकदम, त्याच्यामुळं पुढंच हो का इथं टाकलेलं. हे बघा असा कापूस फुटला, तुम्हाला दाखवते कसा फुटलाय. इकडे ते असलेला आहे आणि इथून इकडे याचाच राहिलेला आहे. म्हणजे बारीकच झाड आहे पण चांगलं आहे त्या मानाने नसल्यापेक्षा, कारण पाऊस जास्त होता ना, रानात पाणी लय लागत आहे, कारण पाणी वाहत होतं आणि कापसाला म्हणायचे काय, कारण आलाय तेच मेहरबान की त्याची, कारण पाऊसच जास्त असल्यामुळे कुठंच कापसाला असंच झालेलं आहे जास्त. तरी बघा आता कापूस याचायला लागले सकाळीच, कारण लवकरच सुरू केले आज. किती होते सांगते तुम्हाला. काल तरी मला वाटते हा 2:30ला चालू केलं तर हा 25 किलो असला बघा काल दुपारून मी येऊन. तर आज किती होते काय माहिती आता. तर हे बघा आज सकाळीच आले थोडी, तर बघू आपण कुठं काढीन ह्या काय लेबर कसं आले कापसाला बघा रानात. एक एकच घ्या ना बा, हे नका ठेवू मिशात असल्या बारकाले पांढरा कापूस मागं राखू नका खिडके बोंडाला. किती कलमा करतात रे. तू किती घेतला कृष्णा पाता? होय कृष्णा, तेव्हा लेबर किती कलमा करतात रानात आले एवढं. होय बडबड करू नको आता फास्टेच. पहिलवान वाळला, पहिलवान लय कापूस यायची ते.
माझा 12 ते 9
वाकून येच वाकून. बसलाच म्हाताऱ्या म्हणे माझा 12 आणि माझा 10 किलो व्हायला लागला, लगेच बसलं जागा.
4 किलो याचलाय रंबी.
कुणी रंबी चांगला यायची ती, हो चिवळ्या नाही यायची.
रंबे बसायचे.
12 किलो याचे, 10 किलो असल्याला.
आणि असं मागं ठेवायचं ना, सरसकट झाड घ्यायचं, लय उशीर जाग बघ.
मिशा राखायचे नाही, किडके बोंड घ्यायचे सगळे एक ना एक.
बघाय कृष्णा, मिशा ठेवशील बरं का, तुला अगोदर तर मिशा नाही तर. होय कृष्णा, हे बघा किती व्यस्त आहे कामात, लई काम करायला लागले लेकरू सकाळ सकाळ. तर बघा आम्ही लवकरच आलोत आज, किती होते कापूस चालू आहे आमचा कापूस याचायला. आता मी पण यायची ते. तर आता बाय सगळ्याला. तर तुझा किती भरला काल?
काल 25 भरला, आज 30 भरायला पाहिजे.
खरं काल कृष्णाचा 25 भरला, अजून आज 30 भरायला पाहिजे. माझा किती भरलाय?
काल तुझा 25 भरला.
हां, काल माझा 25 भरला, पण आज कमीच होणार, दुसरं काम आहे जरा आज मला. तर बघू आज कोण जास्त यायची ते, कारण सगळे संगत झालो. बघू आता फास्ट कोणाचा होते किती काय माहिती. आता कृष्णाचा जास्त होईल, कारण कृष्णाला लय उरकतोय, पटापटा यायची वाकून यायची आणि ते बारकाले झाड त्याचे दुखतेच येतं. आणि जरा मोठाले असले का आपल्याला जमते ते याचायला, ते वाकून वाकून कंबर दुखतंय जास्त. पण जास्त लेकरा जोगता कापूस आहे बघा, मस्त वाटतं याचायला. तर हे तूर पण लय ना, त्याच्यामुळे पण जरा हे होतंय ना. हे बघा तुरीच्या झाडाला पण लय फुलं आले, तर त्याच्यामुळं तरी चालू आहे आता याचायला.